नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण इन्फॉर्मेटिव्ह तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी ह्या पोहोचवत असतो. विविध स्पर्धा परीक्षा, विविध ब्रँचचे विद्यार्थी कुठल्या स्पर्धा परीक्षा देऊ शकतात, त्याला शैक्षणिक पात्रता काय असते आणि अजूनही खूप सारी माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे जो यूट्यूबचा अल्गोरिदम आहे तो जास्तीत जास्त नोटिफिकेशन आमची तुमच्यापर्यंत पोहोचवेल. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका अशा पदाबद्दल बोलणार आहोत की ज्या पदाची क्रेज सगळ्यांमध्येच असते, कारण वर्दीची ही पोस्ट आहे. साधारणतः आपल्याला काय वाटतं की पोलीस किंवा पोलीस डिपार्टमेंट म्हणजेच वर्दी, पण इंजिनिअरिंगच्याही कुठल्या विद्यार्थ्यांसाठी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी असते हे आपण जाणून घेणार आहोत. तर आपण ज्या पदाबद्दल बोलतोय ते म्हणजे सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक म्हणजेच assistant motor vehicle inspector RTO AMVI. कोण विद्यार्थी हे परीक्षा देऊ शकतात, त्याच्यासाठी काय शैक्षणिक पात्रता किंवा एज्युकेशनल क्रायटेरिया लागतो आणि त्याच्या व्यतिरिक्त काही फिजिकल कंडिशन्स आहेत का, शारीरिक काही चाचण्या तिकडे होतात का किंवा काय फिजिकल कंडिशन्स क्रायटेरिया दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर कुठल्या परीक्षेबद्दल बोलतोय आपण, तर RTO AMVI. विद्यार्थी मित्रांनो, जे फायनल इयरचे विद्यार्थी आहेत, ग्रॅज्युएशनचे असो, डिप्लोमाचे असो, त्यांना जर या परीक्षेची तयारी करायची असेल तर RTO AMVI foundation batch, ज्याच्यामध्ये प्रिलिम आणि मेन्स म्हणजे पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षेची म्हणजे नॉन टेक्निकल आणि टेक्निकलची कंप्लीट तयारी या महाराष्ट्रामधल्या एकमेव बॅच मध्ये तुमची करून घेतल्या जाणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच असणार आहे. याच्यामध्ये सगळे जे रिवाइज सिलेबस आहे, लेटेस्ट जो आयोगाने सिलेबस कव्हर केलेला आहे, रिवाइज केलेला आहे, त्या सिलेबस नुसार आपण सगळी टीचिंग लर्निंग प्रोसेस इथे देणार आहोत. तुम्हाला महत्वाची माहिती म्हणजे MPSC through ही एक्झामिनेशन होते, ऑफलाईन पण ऑब्जेक्टिव्ह टाईपची ही एक्झामिनेशन होते. आणि ह्या बॅचला जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर 922698 आणि 4548 या क्रमांकावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट की कोण विद्यार्थी याच्यासाठी पात्र आहेत, तर याच्यासाठी बघा, माध्यमिक असेल किंवा उच्च माध्यमिक असेल, म्हणजेच तुमची 10वी SSC किंवा काही विद्यार्थ्यांनी 12वी केलेली असेल, बरोबर आहे. आता साधारणतः 10वी केल्यानंतर विद्यार्थी डिप्लोमा करतो, बरोबर आहे.
आणि काही विद्यार्थी 12वी झाल्यानंतर तुमचं बीई किंवा बीटेक करतात. काही विद्यार्थी असे असतात की जे डिप्लोमा झाल्यानंतर डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन घेतात. तर विद्यार्थी मित्रांनो, 10वी असेल, 12वी असेल, म्हणजे SSC HSC board असेल, माध्यमिक उच्च माध्यमिक, त्याच्यामधनं तुम्ही जे काही पर्टिक्युलर कोर्स केलेले आहेत किंवा जे शिक्षण घेतलेलं आहे त्याच्यानंतरचा महत्वाचा पार्ट म्हणजे तुम्ही 10वी नंतर जो डिप्लोमा केलेला आहे 3 वर्षाचा, ओके, किंवा तुम्ही ऑटोमोबाईल मध्ये किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये जर 3 वर्षाचा डिप्लोमा केलेला असेल तर तुम्ही इथं पात्र ठरता. तसंच विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही 12वी किंवा 10वी नंतर आणि डिप्लोमा नंतर ग्रॅज्युएशन केलेलं आहे, 4 वर्षाची पदवी केलेली आहे मेकॅनिकल ऑटोमोबाईल मध्ये किंवा प्रोडक्शन मध्ये, तरीही तुम्ही इथं पात्र आहात. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की 3 वर्षाचा डिप्लोमा किंवा त्याच्या इक्विव्हॅलंट कोर्स, ओके, बरेचसे विद्यार्थी मित्र डिप्लोमाच्या इक्विव्हॅलंट कोर्स सुद्धा करतात जे AICTE असतात, बरोबर आहे. तसंच काही विद्यार्थी 4 वर्षाचं ग्रॅज्युएशन किंवा डिप्लोमा झाल्यानंतर 3 वर्षाचं ग्रॅज्युएशन करतात, त्याचाही इक्विव्हॅलंट जर कुठला कोर्स केलेला असेल, कुठले कोर्स हे मी तुम्हाला सांगणार आहे, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग असेल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग असेल, प्रोडक्शन इंजिनिअरिंग असेल, या पर्टिक्युलर स्ट्रीम मध्ये तुम्ही ग्रॅज्युएशन किंवा त्याही पेक्षा पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असलं पाहिजे. म्हणजे ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल किंवा इव्हन दो तुमचा फक्त डिप्लोमा जरी असेल तरीही तुम्ही पात्र आहात. आता इथे त्यांनी सांगितलेलं आहे की मेकॅनिकल, ऑटोमोबाईल किंवा समतुल्य इक्विव्हॅलंट. मग इक्विव्हॅलंट कुठले कुठले कोर्सेस आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो बघा. तर इक्विव्हॅलंट कुठले कुठले कोर्स आहेत, तर गव्हर्नमेंटचे जे वेळोवेळी GR निघालेले आहेत, शासनपत्र निघालेले आहेत. एक 2017चं 23 जानेवारीचं शासनपत्र बघा, त्याच्यामध्ये मेकॅनिकल डिप्लोमा जर तुमचा नसेल झाला पण तुमचा डिप्लोमा प्रोडक्शन टेक्नॉलॉजीमध्ये झाला असेल, प्रोडक्शन इंजिनिअरिंग मध्ये झाला असेल, diploma in machine tool maintenance मध्ये झाला असेल, डिप्लोमा इन फॅब्रिकेशन टेक्नॉलॉजी मध्ये झालेला असेल, diploma in fabrication and erection engineering मध्ये असेल, प्लांट इंजिनिअरिंग मध्ये असेल, मेटलर्जी मध्ये असेल, किंवा तुमची bachelor degree mechanical engineering, automobile engineering, production engineering, industrial engineering याच्यामध्ये जरी झाली असेल, म्हणजे हे सगळे डिप्लोमा किंवा डिग्री याच्यामध्ये जर झालं असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात, तुम्ही परीक्षा देऊ शकता. हे झालं शैक्षणिक क्वालिफिकेशन. त्याच्या व्यतिरिक्त अजून एक 15 फेब्रुवारीला नवीन GR आला होता, त्याच्यामध्ये कारण लेटेस्ट ट्रेंडमध्ये मेकॅट्रॉनिक्स ही ब्रँच ऍड झाली होती, माहिती आहे तुम्हाला. तर मेकॅट्रॉनिक्सचा जर डिप्लोमा झालेला असेल तर ते विद्यार्थी सुद्धा इथे पात्र आहेत. इलेक्ट्रिक व्हेकल मध्ये आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये सुद्धा स्पेसिफिकली मेकॅट्रॉनिक जर असेल तुमचं तर तुम्ही इथं पात्र आहात. त्याच्या व्यतिरिक्त मेकॅनिकल मध्येच इक्विव्हॅलंट मध्ये जर पॅकेजिंग टेक्नॉलॉजी मध्ये तुमचं झालं असेल तरीही तुम्ही पात्र आहात. डिप्लोमा बद्दल बोलतोय मी. ओके, त्यानंतर 4 वर्ष 4 year theoretical and practical training as an just artificer apprentice हे जरी झालं असेल, आता हा इक्विव्हॅलंट कोर्स आहे, 4 वर्षाचा आहे, सहजासहजी तो करत नाहीत, पण याच्यामध्ये तुम्ही सगळेजण पात्र होणार आहात. ही झाली शैक्षणिक पात्रता विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्याच्या व्यतिरिक्त आता जे काही लेटेस्ट मागच्या वेळेसचे पर्टिक्युलर शैक्षणिक अर्हता जर करायची असेल तर त्याच्यामध्ये काय मेन्शन केलं होतं बघा त्यांनी, की जे 2020 ची एक्झामिनेशन झाली होती त्याच्याशी संबंधित आहे. जर तुम्ही इथे हा 4 वर्षाचा कोर्स केला असेल तर त्याच्या संबंधीचं मेन्शन केलेलं आहे बघा. इंटर्नशिप किंवा कार्यशाळेतील कामाचा अनुभव आवश्यक असेल अशा पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांनी सदर अट मुख्य परीक्षेच्या अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांकापर्यंत पूर्ण केली असेल तरच त्याला पदवीधर समजण्यात येईल. अप्रेंटिस साठी म्हणतात ते. ओके, पण तुमचा जर डिप्लोमा डिग्री झालेली असेल मी सांगितलेल्या स्ट्रीम मध्ये तर तुम्ही डायरेक्टली पात्र आहात. आता ही झाली शैक्षणिक पात्रता. तर याला फिजिकल क्रायटेरिया आहे का, शारीरिक काही पात्रता पाहिजे का? तर यस, कारण ही वर्दीमधली पोस्ट आहे. डेफिनेटली याच्यामध्ये सगळ्यात महत्वाच्या गोष्टी ते म्हणजे याच्यामध्ये फिजिकल काय काय दिलेलं आहे बघा. जर पुरुष असेल, मेल असेल, मेल कॅन्डिडेट असेल तर लक्षात ठेवा मेल कॅन्डिडेटसाठी स्पेसिफिकली जी हाईट आहे, मेल कॅन्डिडेटसाठी जी हाईट आहे ती दिलेली आहे त्यांनी 163 सेंटीमीटर, 163 सेंटीमीटर. ओके, आणि ही चप्पल न काढता अनवाणी पायाने तुम्हाला माहिती आहे. आणि चेस्ट जी आहे, चेस्ट दिलेली आहे 79 सेंटीमीटर. ओके, प्रसरण न पावता, प्रसरणाशिवाय, ओके, न फुगवता. ओके, आणि 5 सेंटीमीटर त्याच्यामध्ये डेफिनेटली वाढ व्हायला पाहिजे ज्यावेळेस तुम्ही चेस्ट फुगवून सांगितली. तर डेफिनेटली 2 क्रायटेरिया आहे मेल कॅन्डिडेटसाठी, एक आहे हाईटचा आणि एक आहे चेस्टचा. ओके, आणि हे असलंच पाहिजे जर जेंट्स कॅन्डिडेट मेल कॅन्डिडेट असेल. जर विद्यार्थिनी असतील, ओके, तर विद्यार्थिनीसाठी फक्त हाईट आणि वजनाचा क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे. म्हणजे जर फिमेल कॅन्डिडेट असेल, ओके, तर फिमेल जर कॅन्डिडेट असेल तर फिमेल कॅन्डिडेटसाठी बघा हाईट जी दिलेली आहे, हाईट आहे 155 सेंटीमीटर, म्हणजे जी इथे 163 आहे यांना रिलॅक्सेशन आहे 155 सेंटीमीटर. ओके, आणि दुसरं आहे यांचं वेट. ओके, तर वेट बघा 45 kg कमीत कमी पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी नको. येते लक्षात? तर ही फिजिकल फिटनेस आहे जेंट्ससाठी 163 सेंटीमीटर, ही हाईट झाली आणि चेस्ट झाली 79 सेंटीमीटर, वाढवून 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. आणि मुलींसाठी, विद्यार्थिनीसाठी हाईट दिलेली आहे 155 सेंटीमीटर आणि इथे वेट दिलेला आहे 45. जेंट्ससाठी वेटचं काही क्रायटेरिया नाही आणि गर्ल्स स्टुडंटसाठी चेस्टचा क्रायटेरिया नाही. इथे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, महिला उमेदवार आणि जेंट्ससाठी हे क्रायटेरिया आहे. आता दोन्हीसाठी लागू असणार आहे कॉमन क्रायटेरिया काय आहे बघा. कॉमन क्रायटेरिया हा आहे की तुम्हाला ब्लँक, ज्याला नाईट ब्लाइंडनेस म्हणतो किंवा कलर ब्लाइंडनेस म्हणतो, तर कलर ब्लाइंडनेस नसायला पाहिजे याच्यामध्ये. तर जे रंगांध नसून ज्यांची दृष्टी चष्म्यासह वा चष्म्याशिवाय चांगली आहे, तुम्हाला स्पेक्स असतील it's okay, पण तुम्हाला त्या स्पेक्स मधनं क्लिअर विजन असलं पाहिजे. चष्मा जर नसेल तर it's well and good, आणि कलर ब्लाइंडनेस नकोय. तर ह्या सगळ्या गोष्टी फिजिकलच्या आहेत, ह्या तुम्हाला माहिती असल्याच पाहिजे. बऱ्याचदा विद्यार्थी मित्र तयारी करतात, खूप मेहनत घेतात अभ्यासावरती, आणि हे जर तुम्हाला नियम अटी शर्ती माहिती नसेल तर त्यावेळेला ज्यावेळेस सिलेक्शनला जातो आपण त्यावेळेस प्रॉब्लेम येतो. आणि हे सगळं फिजिकली चेक होतं, कुठलीही फिजिकल फिटनेस वेगळी पर्टिक्युलर ग्राउंड टेस्ट होत नाही याच्यामध्ये, पण फिजिकल क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, बॅच संबंधी बोलायचं झालं तर बॅचचे फीचर बघा. पूर्व व मुख्य परीक्षेच्या नवीन बदललेल्या पॅटर्न नुसार ही महाराष्ट्रातली एकमेव बॅच आहे. सर्वात अनुभवी टीचर्स आहेत आपल्याकडे. आपण स्पेसिफिकली मागच्या 8 वर्षापासून वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या संबंधित जे कोचिंग आहे ते प्रोव्हाइड करतो आणि सिलेक्शन रेशो खूप हायर लेवलला आहे आपला. Complete coverage of all prelims and main subject. तुम्हाला माहिती आहे प्री साठी याच्यामध्ये 8 विषय जे नॉन टेक्निकल आहे आणि तुमचे मेन्सचे जे तुमचे कंप्लीट 15 विषय आहेत, हे सगळे विषय या बॅचमध्ये आपण कव्हर करून घेणार आहोत. ओके, तर या सगळ्या गोष्टीशिवाय ही जी बॅच आहे टेक्निकल नॉन टेक्निकल सगळे विषय कव्हर करतील. लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये आहे. मागच्या प्री असेल, मागच्या मुख्य असेल, मेन्स असेल, त्याच्यामध्ये जे क्वेश्चन विचारलेले होते त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये. तसंच ही जी बॅच आहे तुम्हाला बाकीच्या ज्या एक्झाम आहेत जसं SSC JE आहे, RRB JE आहे, याचे जे मागचे क्वेश्चन पेपर झाले होते त्याचं सुद्धा एक्सप्लेनेशन तुम्हाला याच बॅच मध्ये मिळणार आहे. ओके, प्रत्येक विषयाचं क्विक रिव्हिजन सेशन आहे, त्याच्यामध्ये मॅरेथॉन सेशन आहे आणि हे सगळं तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने या परीक्षेसाठी अभ्यास करता येईल. ओके, आणि एक्झामच्या अगोदर कमीत कमी वेळात संपूर्ण रिवाइज करण्यासाठीच हे सगळे सेशन्स दिलेले आहेत आणि जे रेग्युलर कोचिंग आहे ते तर तुमचं लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असणारच आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, कुठलीही मनामध्ये शंका असेल तर आमचा IVR number 788 781 1411 याच्यावरती संपर्क साधा.
जे प्रश्न मागच्या एक्झामिनेशन मध्ये एकापेक्षा जास्त वेळा विचारलेले आहेत ते प्रश्न सुद्धा दोन किंवा दोन पेक्षा जास्त वेळा ज्या जेईला विचारलेले आहेत ते प्रश्न सुद्धा याच्यामध्ये एक्सप्लेनेशन तुम्हाला उपलब्ध असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त टेस्ट सिरीज असणारच आहे, प्रत्येक विषयाच्या प्रॅक्टिस टेस्ट असणार आहे. लॅपटॉपवरती सुद्धा तुम्ही हा कोर्स बघू शकता. तुम्हाला ऍप डाउनलोड करायचा आहे आणि हे सगळे जे लेक्चर्स आहेत ते तुम्हाला ऍपमध्ये बघायला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, कारण अजून स्पेसिफिकली आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये ही पोस्ट येणार आहे, त्यावेळेला या कोर्सची जी व्हॅलिडिटी आहे ती एक वर्षापर्यंत असणार आहे आणि तुम्ही एकच व्हिडिओ परत परत कितींदाही बघू शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी 922 698 4558 किंवा 788 781 1411 या क्रमांकावरती संपर्क साधा. बॅचची संपूर्ण माहिती आजच घ्या. सध्या स्पेसिफिकली या पर्टिक्युलर बॅचसाठी तुम्ही दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधून सगळी माहिती, इत्थंभूत माहिती या बॅचची घेऊ शकता. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील, या पोस्ट संबंधीचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करायला विसरू नका, म्हणजे याच्या नंतरचा व्हिडिओ आपण त्या तुमच्या प्रश्नावरती तयार करू. विद्यार्थी मित्रांनो, व्हॉट्सअपसाठीची लिंक आहे ती सुद्धा दिलेली आहे. तुमचे जर काही डाऊट्स असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक दिलेली आहे, तुम्ही क्लिक करा, डायरेक्टली आमच्यासोबत कम्युनिकेशन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, कोण पात्र आहे तर मेकॅनिकलचे mechanical production automobile degree किंवा डिप्लोमा झालेला असेल ते विद्यार्थी पात्र आहेत. त्याच्या इक्विव्हॅलंट ज्या काही ब्रांचेस आहेत, मेकॅट्रॉनिक्स असेल, बरोबर आहे, ह्या सगळ्याला सुद्धा ते पात्र आहेत. फिजिकल फिटनेस बद्दल मी तुम्हाला सांगितलं, जेंट्सच्या वेगळ्या, लेडीजच्या वेगळ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या परीक्षेची तयारी करायची असेल तर ऍडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर जे जॉईन करत असतात, तयारी सुरू करतात किंवा फॉर्म भरल्यानंतर तयारी सुरुवात करतात, त्यांच्यासाठी या बॅचेस नसतात. विद्यार्थी मित्रांनो, आत्तापासून तयारी करा जर तुम्हाला खरंच RTO AMVI व्हायचं असेल तर. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या 5 मित्रांना नक्की ही लिंक शेअर करा. Thank you.